सर पी एल गँग आपण मोका अंतर्गत आता कारवाई केलेली आहेत यापुढे कशी पूर्ण ही कारवाई सुरू राहील पी एल गँग विरुद्ध जो गुन्हा दाखल होता सातपूर पोलीस ठाणे येथे हा खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा या गुन्ह्यामध्ये मोकाची कलम ॲड करण्यात आलेली आहे या गुन्ह्याच्या तपासामध्ये निष्पन्न झालं की पी एल गँग वर आतापर्यंत पी एल गँग प्लस त्याचे सभासद एकूण वीस गुन्हे दाखल आहेत आजपर्यंत आणि या वीस गुन्ह्यामध्ये खून खुनाचा प्रयत्न खंडणी दहशत पसरवणे जमिनी बळकावणे असे विविध प्रकारचे गुन्हे दाखल आहेत या गुन्ह्याला मोकाचे कलम ऍड करून मोकांतर्गत सुरू करण्यात आलेला आहे या गुन्ह्यामध्ये आतापर्यंत तेरा जणांना अटक करण्यात आली आहे चार जण फरार आहेत आणि इतर आरोपींची वाढ होऊ शकते यामध्ये सर्व आरोपींची प्रॉपर्टी त्यांनी आतापर्यंत केलेल्या गुन्ह्यामध्ये बळकावलेली प्रॉपर्टी याचा देखील तपास होत आहे आणि कसोशीने तपासून सर्व आरोपीला अटक केली जाईल आणि स्ट्रॉंग चार्जशीटमध्ये कोर्टापुढे दाखल केलं जाईल सर ही संघटित गुन्हेगारीनी म्हणजे काय काय त्यांच्यावरती आतापर्यंत जे गुन्हे आहेत आणि संघटित गुन्हेगारी म्हणजे त्यांनी काय काय केले खंडणी वसूल करणे किंवा काय प्रकार केले ते के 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 जवळपास मागील दहा वर्षापासून सलग या गँगच्या विरोधात गुन्हे आहेत त्याच्यामध्ये मर्डर सारखे प्रकार आहेत खंडणी गोळा करण्याचा प्रकार आहे त्याचबरोबर जमिनी बळकावण्याचा प्रकार आहे फायरिंग करणे खुनाचा प्रयत्न करणे असे विविध आर्थिक त्यांनी फायद्यासाठी गुन्हे केलेले आहेत ते मागच्या दहा वर्षापासून ऍक्टिव्ह असलेल्या गँगवरती मोकाचे कलम ऍड करून मोकांतर्गत कारवाईच्या मध्ये होत uh, आहे सर त्यांच्या अनधिकृत कामांवरती पण हातोडा हा आपण घातलेला होता आणि आता यापुढे देखील कशा प्रकारे ही कारवाई सुरू जाईल यामुळे खरं तर गुन्हेगारी नियंत्रित होण्यास देखील मदत होणार आहे नाशिकचे या, नाशिक या तसेच इतर आरोपी जे आर्थिक खंडणी गोळा करतात त्यांच्या प्रॉपर्टीची चौकशी सुरू आहे महापालिकेच्या संपर्कात राहून त्यांच्या मालमत्तांवरती घर जागा जिथे त्यांनी बांधकाम केले असतील अशा ठिकाणी महानगरपालिकेच्या समारोहानं कारवाई सुरू आहे आणि यापुढे देखील कारवाई सुरू राहील सर मोहीम अजूनही सुरू आहे इतर काही आपल्या रडारवर आहेत का अजून कारवाई करू शकणार यामध्ये जे सर्वच अशा प्रकारचे गुन्हेगार आहेत ज्यांचा लोकांना त्रास आहे सर्वांवर कारवाई सुरू आहे आणि सुरू राहील सर भूषणचा कसा शोध सुरू आहे किती पदके माघार आहे त्याच्यावर क्राईम ब्रँच पथकं तसेच लोकल पोलीस स्टेशनची पथकं सर्वच पथक सर्व या गुन्ह्यातील सर्वच फरार पण शोध आहे